जम्मू काश्मीरमध्ये भाजपच्या तिसऱ्या यादीत एकोणतीस नावे, काल हटवलेल्या यादीत अठ्ठावीस उमेदवारांची नावे रिपीट. वैष्णवदेवी जागेवरून उमेदवार बदलला. दरसवाडी डोंगरगावात पोहोच कालव्यास पाणी, उत्तर पूर्व दुष्काळी भागाला मिळणार दिलासा. चांदवड व येवल्यातील दुष्काळी भागाचा सिंचनाचा प्रश्न सुटणार. उद्योग क्षेत्राने राष्ट्रीय शिकाऊ प्रशिक्षण योजनेचा लाभ घ्यावा, पी एन जुमले यांचे प्रतिपादन. मानसिक वेतन खर्चात वीस ते पंचवीस टक्क्यांनी वाढ. पीडब्ल्यूडी कार्यालय फोडले, आमदार वैभव नाईक यांच्यावर गुन्हा दाखल. शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर ठाकरे गटाचे आमदार झाले होते आक्रमक. शिवरायांचा पुतळा कोसळला ही क्लेशदायी घटना, खऱ्या मावळ्याने ते फोटो शेअर केले नसते, देवेंद्र फडणवीसांचा विरोधकांना टोला. लग्न लावून देण्याचे आमिष दाखवून अपहरण करून मागितली खंडणी, पैसे नसल्याचे सांगताच दोघांनाही मारहाण करीत सोडले रस्त्यात. शिवरायांचा सतत अपमान करणे ही भाजपची मानसिकता, नाना पटोलेंचा हल्लाबोल. राज्य व केंद्र सरकारवर गुन्हे दाखल करण्याची मागणी. राज्य सरकारने आपले अपयश नौदलाच्या माथी मारू नये, आमदार सतेज पाटील यांचा शिंदे फडणवीसांवर निशाणा. सुप्रिया सुळे यांचा देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल. राज्यातील ढासळलेल्या कायदा सुव्यवस्थेला राज्याचे गृहमंत्री जबाबदार. महाराजांचा पुतळा पडणं म्हणजे हे सरकारचे पाप, विजय वडेट्टीवार यांचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी साधला निशाणा. नेपाळ बस अपघातातील जखमी भाविक मुंबईत दाखल, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली भेट. शिवरायांचा पुतळा कोसळणे ही दुर्दैवी गोष्ट, घटना सरकार रसातळाला गेल्याचे द्योतक, माजी मंत्री विश्वजित कदम यांचा हल्लाबोल. मराठी माणसाची तुलना बलात्काऱ्यांशी बलात्कारी लोकांशी, काँग्रेस प्रवक्ता आलोक शर्मावर गुन्हा दाखल. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या व्याप्तीसाठी नवा जी आर, आता डीपीडीसीतील एक टक्का निधी राखीव, ऑगस्टमधील अर्जदार महिलांना एकतीस रोजी मिळणार पैसे. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांनी फोडली आपली दहीहंडी, शाहीर हिंगे लोककला प्रबोधिनीचा पुढाकार, चिमुकल्यांचा पारंपरिक वेशभूषेत सहभाग.
बाळगोपाळांनी फोडली अभिनव सायकल दहीहंडी. येथे सोशल वेलफेअर आणि इंद्रायणी बालन फाउंडेशनने केले हजार सायकलांचे वाटप. चंद्रपूरच्या माजी शिक्षणाधिकारी कल्पना चव्हाण निलंबित. शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी प्रकरणे निलंबित ठेवली जात असल्याने होता रोष. अस्वलाच्या हल्ल्यात एक तरुण गंभीर जखमी. घनदाट जंगलात जंगली मशरूम आणण्यासाठी गेला होता. मुंबई हायकोर्टाचा भाजप नेत्याला झटका. महिला पत्रकाराला शिवीगाळ केल्याप्रकरणी वामन म्हात्रे यांचा अटकपूर्व जामीन फेटाळला. जयंत पाटील करणार राजकोट किल्ल्यावर आंदोलन. पुतळ्याचे घाई गडबडीने केले अनावरण. हे स्वराज्याच्या स्वाभिमानाला ठेच पोहोचवणारे. दहीहंडीच्या आनंदावर दुःखाचे विरजण. डीजे वाजवण्याची सुपारी घेणे बेतले जीवावर. शॉक लागून दोघांचा मृत्यू. रात्रभर तारेला चिटकून राहिले. किरण माने यांचा सरकारवर हल्लाबोल. म्हणाले, फोटो काढून जाहिरातबाजी करून जनतेला गंडा घालणारे पोकळ नेते कधी ना कधी पडतातच. पुण्यात मुली सुरक्षित विद्यार्थिनीचा विनयभंग करणाऱ्या शिक्षकावर गुन्हा दाखल. पुण्यात चारित्र्याच्या संशयावरून पत्नीवर हल्ला. पत्नीचा गळा दाबून घराला कडी लावून पती पसार. आरोपी गुन्हा करण्यापूर्वी फोन करून सांगतो का? मुख्यमंत्र्यांनी आता शाळेत जाऊन पहारा द्यावा का? बदलापूर घटनेवर सेना नेत्याचा उलट सवाल. आशिष शेलार यांनी सरकारकडून मागितली माफी. शिवरायांचा पुतळा पुन्हा उभारण्यासाठी ग्वाही. राजकारण न करण्याचेही केले आवाहन. महाराष्ट्रातील जनता सरकार पाडून भाजपला उत्तर देईल. सप नेते अखिलेश यादव यांची शिवरायांच्या कोसळलेल्या पुतळ्यावरून आगपाखड. शिवरायांचा पुतळा आठ महिन्यातच कोसळतोच कसा? घटना मनाला वेदना देणारी. राज ठाकरेंचा संताप. ट्विट केली पाच पुतळ्यांवरची कविता. छत्रपती शिवरायांचा पुतळा साकारणारा जयदीप आपटे कोण? केवळ दीड दोन फुटाचे पुतळे उभारणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्ट मिळालेच कसे? पुण्यातील नदीपात्रात सापडला डोके, हातपाय कापलेला तरुणीचा मृतदेह. महिलेची ओळख पटली नसून आरोपीचा शोध सुरू.
अनिल अवचट यांच्या ऐंशीव्या जन्म जन्मदिवसानिमित्त दोन पुस्तकांचे प्रकाशन. चांगुलपणाचे चांदणे म्हणत डॉक्टर आनंद गडकरींनी दिला आठवणींना उजाळा. सिंधुदुर्ग येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. दोषींवर कडक कारवाई करावी, छत्रपती संभाजी ब्रिगेडची मागणी. बदलत्या काळाबरोबर समाजात नवीन प्रश्न, निष्ठेने सेवा करणाऱ्यांना जपावे, माजी संमेलनाध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांचे आवाहन. सामाजिक कार्यासाठी लायन्स क्लब सदस्यांकडून पंचवीस लाख जमा. गरजू मुलांचे शिक्षण आणि पर्यावरण संवर्धनासाठी या निधीचा वापर. ऑगस्टमध्ये आढळले सत्याहत्तर रुग्ण डेंग्यू रुग्ण. शहरासह जिल्ह्यात व्हायरल डेंग्यू सदृश तापाचा कहर, रुग्णालये फुल. अँडरसनने कोहलीला म्हटले पांढऱ्या चेंडूचा सर्वोत्तम फलंदाज. विराट महान फिनिशर, ऑस्ट्रेलियन फलंदाज मायकेल बेवनपेक्षा चांगला. देशांतर्गत क्रिकेटमध्येही मिळणार सामनावीर पुरस्कार. जय शहा म्हणाले, विजय हजारे अली यांना महिला स्पर्धेत बक्षीस मुश्ताक रक्कम देणार. महिला टी ट्वेंटी विश्वचषकाचा भारतीय संघ जाहीर. हरमनप्रीत कौर कर्णधार. भारताचा पहिला सामना चौ चार ऑक्टोबरला न्यूझीलंड विरुद्ध होणार. जाहिरातीशी संबंधित केंद्राच्या आदेशावर सुप्रीम कोर्टाची बंदी. आयुर्वेदिक, युनानी औषधांना नियम एकशे सत्तरतून सूट दिली होती, ते दिशाभूल करणाऱ्या जाहिराती थांबवते. आंध्र प्रदेशात ट्रेनी डॉक्टरवर रुग्णाचा हल्ला, केस ओढून पलंगावर फेकले. घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद, तर डॉक्टरांचे आंदोलन.